हल्ला बोल, हल्ला बोल, जातीवाद पर हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल. एकच साहेब, मनुवाद पर हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल. जातीवाद पर हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल. अरे बोल दलित.
इथे कशासाठी आलाय, काय सांगाल?
झालेली घटना अत्यंत निंदनीय आहे. एका गरीब कुटुंबातील मुलगा ज्याचा उदरनिर्वाह त्याच्या रोज म्हणजे काम काम कामावर चालतो, तो एका हॉटेलमध्ये काम करत असताना त्याच्या ड्युटी खतम होत असताना घरी येत असताना हे अ, पगारी आहे आणि त्याची क- त्याची मित्रमंडळी हे त्याला रस्त्यामध्ये गाठून जाणून बुजून त्याला अ, जात विचारून अ, त्याला मारझोड केली. त्याला त्याने सांगितलं मी बौद्ध समाजाचा आहे, तरी पण त्याला जाणून बुजून त्याला बौद्ध समाजाचा आहे म्हणून जास्त मारहाण केली. त्याला त्या जागेवरून उचलून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मैदानमध्ये नेऊन नेऊन डा- तिथं गाया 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 वासरं बसलेले असतात, त्या गाया वासरामध्ये त्याला सोडून त्याचा पॅन्ट सोडून त्याचा लिंग तपासण्यात आला. लिंग तपासून म्हणजे लिंग तपासून त्याला जास्त मार मारहाण मारहाण करण्यात आली. तो वारंवार सांगत होता की मी बौद्ध समाजाचा, बौद्ध समाजाचा, बौद्ध समाजाचा सांगत असताना तरी सुद्धा त्या लोकांनी त्याला जास्त मारहाण केली. या यदाकदाचित या ठिकाणी जर मुस्लिम समाजाचा जर एखादा व्यक्ती असता तर त्याला त्या लोकांनी मारून टाकलं असतं. या या लोकांना कायद्याचा धाक राहिलेला नाही. दोन दिवस उलटून उलटून सुद्धा त्याच्यावर त्यांच्यावर कोणती कुठल्याही प्रकारची का- कारवाई करण्यात आली नाही. व आरोपी मोकाट फिरतायत आणि लोकांना दाखवतायत की हे बघा, आम्ही असं कृत्य केल्यानंतरही आमचं कोणी कोणी काही वाकडं करू शकत नाही.
आता मागणी काय आपली?
आम्ही अ, माननीय एस डी ओ साहेबांना निवेदन दिलेलं आहे. त्या निवेदनामध्ये सांगितलं आहे की त्या आरोपीवर तत्काळ कारवाई करण्यात यावी आणि सोमवारला आम्ही सर्व सामाजिक संघटनेच्या मार्फत बंदचं पुकार बंद पुकारलेला आहे.
यामध्ये पोलिसांची भूमिका कुठे संशयास्पद वाटते का तुम्हाला? आरोपी दुसऱ्या
आता आरोपी सरळ सरळ फिरतायत, मोकाट फिरतायत. आता आरोपी आरोपी पोलिसांची भूमिका तर संशयास्पद आहेच निश्चितपणे.
निश्चितपणे. काय घटना झाली तुझ्यासोबत, काय सांगशील?
माझं नाव रोहन संतोष पैठणकर, राहणार श्यामलनगर, शेगाव रोड, खामगाव. मग मी बसस्टॉपवर बस बसलेला होतो. तिकडून दोघंजणं आले, मला विचारलं की हा ॲड्रेस कुठे आहे. त्यांना म्हटलं मला माहीत नाही. ते शिवीगाळ केली त्यांनी आणि म म्हणजे बहसबाजी झाली तिथं. तर त्याने मला उचलून डायरेक्ट गाडीवर टाकले. मी फोनवर बोलत होतो, उचलून गाडीवर टाकले आणि काँग्रेस भवनला नेले. काँग्रेस भवनला नेल्याच्यानंतर आणि तिथे खूप मारहाण केली की तू गाय चोरतो, गाय चोरतो, गाय चोर आहे असं म्हणून त्यांनी मारहाण केली आणि तू मुस्लिम आहे असं पण म्हटलं. आणि त्यांनी पॅन्ट खोलून बघितलं की मुस्लिम आहे का हिंदू आहे, तर हे खोलून बघितलं आणि त्यांना सांगत होतो वारंवार की मी बौद्ध समाजाचा पोरगा आहे. त्या काहीच नव्हते ऐकत. त्याच्यानंतर गाया माझ्या अंगावर लोटल्या. त्याच्यानंतर गाया अंगावर लोटून त्यांनी स्वतःनं व्हिडिओ काढला आणि माझा म्हणजे कपडे काढून पण व्हिडिओ आहे त्यांच्याकडे.
अ, आज आपण इथे कशासाठी आला होता, काय सांगाल?
मी रोहन पैठणकर याची अकोलाच्या हॉस्पिटलमध्ये जाऊन भेट घेतली. आताही त्याची प्रकृती चिंताजनक आहे. त्याच्या नाकाचं हाड फ्रॅक्चर झालेलं आहे, एक डोळा निकामा झालेला आहे, डोक्यात दगडं, पाठीत दगडं घालण्यात आलेले आहेत. एवढंच नाही तर त्याला नग्न करून त्याच्या अंगावरती गाया सोडण्यात आलेल्या आहेत, नग्न करून त्याला धर्म विचारण्यात आलेला आहे. पहलगामला सुद्धा धर्म विचारून हल्ला झाला होता आणि खामगावच्या या बौद्ध तरुणाला सुद्धा धर्म विचारून हल्ला झालेला आहे. त्यामुळे ते सुद्धा आतंकवादीत आणि हे सुद्धा आतंकवादी आहेत. या ठिकाणी आम्ही आज ॲडिशनल एस पींची भेट घेतली, डी वाय एस पीची भेट घेतली. मोठ्या प्रमाणात ताकदीने त्या ठिकाणी तरुणांचा उद्रेक आम्ही दाखवलेला आहे आणि इशारा दिलेला आहे की तात्काळ या सर्व आरोपीवरती मोका अंतर्गत कारवाई झाली पाहिजे, यांच्यावरती बुलडोजर कारवाई झाली पाहिजे. मी प्रश्न विचारतोय गृहमंत्र्यांना की या जाग्यावर जर एखादा दलित, आदिवासी, मुस्लिम असता तर किती वेळा तुम्ही यू ए पी ए लावला असता, किती वेळा त्याच्या संघटनेवरती बॅन आणलं असतं. आणि म्हणून यांच्यावर सुद्धा यू ए पी ए लागला पाहिजे, संघटनेवरती बॅन आलं पाहिजे, यांचा मास्टर माइंड कोण आहे याचा शोध लागला पाहिजे. आणि हे कुणाचे कार्यकर्ते आहेत? आम्ही चारशे किलोमीटरहून पीडित रोहन पैठणकरला भेटायला आलोत, पण स्थानिकचे लोकप्रतिनिधी आमदार हे भाजपाचे आहेत, ते अद्याप या पीडिताला भेटले सुद्धा नाहीत. मानवता जिवंत आहे की नाही हा प्रश्न मी त्यांना विचारतो. खासदार सुद्धा भेटलेले नाहीत. लोकप्रतिनिधीच्या बळावरती अशा पद्धतीने गोरक्षणाच्या नावाखाली माणसं मारले जात आहेत. कायदा सुव्यवस्था आणि पोलिसांचा धाक या ठिकाणी राहिलेला नाही आणि म्हणून सर्व चौकशी झाली पाहिजे, ही ऑल इंडिया पॅन्थर सेनेची मागणी आहे. यांच्या घरावरती बुलडोजर चाललं पाहिजे. रोहन पैठणकरला पन्नास लाखाची मदत सरकारने केली पाहिजे, त्याला घरकुल देण्यात आलं पाहिजे, त्याचं पुनर्वसन झालं पाहिजे, त्याचं शिक्षण आणि त्याला नोकरीची जबाबदारी सुद्धा सरकारने घेतली पाहिजे, ही मागणी आम्ही केलेली आहे. आज इशारा दिलाय त्यांनी, आम्हाला सांगितलं की आम्ही पुन्हा आरोपी अटक केलेत, मोका लावण्याचं सुद्धा आश्वासन दिलेलं आहे. त्यांनी जर हे आश्वासन नाही पाळलं तर बुलढाण्यामध्ये लाखोंचे भीमसैनिक घेऊन जन आक्रोश मोर्चा काढल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाहीत, हा इशारा सुद्धा मी आज या ठिकाणी दिलेला आहे.
एक मिनिट.
उद्याचं जे बंद आहे त्याच्यामध्ये आपलं काय?
उद्या भारतीय बौद्ध महासंघ सभा आणि वंचित बहुजन आघाडीकडून तसेच समस्त बांधवांकडून बंद पुकारण्यात आला आहे खामगाव बंद. त्याबद्दल काय आवाहन कराल? आपण त्यात सहभागी होणार आहात का सर्व?
नाही, त्याच्यामध्ये हा बंद समाजाचा बंद आहे, त्याच्यामुळे तो सामाजिक बंद पाळला जाईल आणि या समाजाच्या बंदला मध्ये मी सुद्धा समाजाचा भाग असल्यामुळं सर्व भीमसैनिक सहभागी होतील.